नमस्कार यात्रीगण कृपया ध्यान दें, वडोदरा डिवीजन में जलजमाव के कारण दिनांक सत्ताईस अगस्त दो हज़ार चौबीस की गाड़ी संख्या एक दो नौ सात एक बांद्रा टर्मिनस से भावनगर सुपरफास्ट एक्सप्रेस बांद्रा टर्मिनस से अहमदाबाद के बीच आंशिक रूप से रद्द करेगी तथा अहमदाबाद स्थानक से प्रस्थान करेगी।
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत विरारला. सो आज मी तुम्हाला विरारचा आसपासचा परिसर आणि स्टेशन दाखवणार आहे.
दिनांक सत्ताईस अगस्त दो हज़ार चौबीस की ट्रेन संख्या एक दो नौ छह पाँच बांद्रा टर्मिनस से सूरत सुपरफास्ट एक्सप्रेस बांद्रा टर्मिनस से अहमदाबाद के बीच आंशिक रूप से रद्द रहेगी तथा अहमदाबाद स्थानक से प्रस्थान करेगी।
हे बघा. सो आता थोड्या वेळातच मी तुम्हाला स्टेशन आणि आसपासचा परिसर दाखवणार आहे. ही Video मी त्यांच्यासाठी बनवतो आहे जे लोक
यात्रियों को होने वाली असुविधा के लिए खेद।
मुंबईच्या बाहेरून येतात किंवा जर पुण्यावरून येत असतील किंवा सातारा, सांगली, कोल्हापूर आणि ते पहिल्यांदाच विरारला येणार असतील आणि त्यांना जर माहिती नसेल की स्टेशन नेमकं कसं आहे, त्यांना उत्सुकता लागली असेल की नेमकं स्टेशन कसं आहे, काय आहे, तर मी ते ते दाखवणार आहे इथे या व्हिडिओमध्ये.
पेट्रोल, फिल्म, एसिड, गैस सिलेंडर, मिट्टी का तेल, पटाखे तथा अन्य आग प्रज्वलित करने वाली चीजें लेकर यात्रा करने पर कड़े निर्बंध लगाए गए हैं। ये चीजें कई मासूम जानें ले सकती हैं।
आणि त्याच्या व्यतिरिक्त बघूया अजून काय दिसतं ते.
यात्रियों से निवेदन है कि वे आग प्रज्वलित करने वाली चीजें लेकर यात्रा न करें।
सो चला आपण बघूयात स्टेशन कसं आहे ते. आता आपण आहोत प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर आणि प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर दादरला चर्चगेटला जाणारा
नमस्कार, माझे तिकीट, माझे विमान.
ट्रेन थांबतात.
कृपया पश्चिम रेल्वेच्या
सो आत्ताच एक ट्रेन गेली, पण त्याच्या अगोदर मी व्हिडिओ चालू नव्हती केली, त्यामुळे
तिकीट टीसीला दाखवा. तिकीटविरहित प्रवास टाळण्यासाठी यू टी एस ॲप्लिकेशनचा वापर करा.
दाखवू नाही शकलो. सो पुढे बघूया.
नमस्कार प्रवाशांना पुढील स्थानकावर उतरण्यास भाग पाडले जाईल. कृपया कन्फर्म तिकीट घेऊनच आरक्षित डब्यात चढा. धन्यवाद.
नमस्कार यात्रीगण कृपया ध्यान दें, रेलवे के नियमों के अनुसार प्रतीक्षा सूची वाले टिकट यात्रियों को आरक्षित डिब्बे में चढ़ने की अनुमति नहीं है, अन्यथा उनके खिलाफ कार्रवाई की जाएगी या उन्हें अन्य स्टेशन पर उतरने के लिए मजबूर किया जाएगा।
हे बघा, या साईडला पूर्ण हिरवा हिरवा आहे स्टेशनच्या बाजूलाच.
कृपया केवल कंफर्म टिकट के साथ ही आरक्षित डिब्बे में चढ़ें।
आणि आता आपण पुढे अजून जाणार आहोत.
धन्यवाद। नमस्कार Passengers, your attention please.
स्टेशनच्या बाजूला किती हिरवळ आहे बघा.
Passengers with
बाहेर पडल्यानंतर काय आहे ते नाही माहिती, पण आधी साईडला खूप हिरवळ दिसते आहे बघा, खूप मस्त आहे बघण्यासारखं.
Kindly board the reserved compartments only with confirmed tickets. Thank you.
आणि आत्ताच थोड्या वेळात अगोदर पाऊस पडलेला, त्यामुळे पूर्ण प्लॅटफॉर्म ओला आहे. ही बघा, ही जी ट्रेन चालली आहे ती चालली आहे बोरिवली साईडला, बोरिवली चर्चगेट साईडला. तो कोणती ट्रेन आहे आपण बघूया, आता माहीत पडेल आपल्याला बघितल्यावर.
ही चर्चगेटला जाणारी ट्रेन आहे. इथे इंडिकेटर असतात असे,
इकडे तिकडे फेकू नका.
त्याच्यावर लिहिलेलं असतं. ॲक्च्युली कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही आहे, त्याच्यावर लिहिलेलं असतं टायमिंग आणि
स्वच्छ आणि सुंदर आमच्याशी सहकार्य. कृपया कागदांची आवरणे, केस, कचरा इत्यादी
ट्रेन कुठे कुठे जाणार आहे, कोणत्या कोणत्या स्टॉपवर थांबणार आहे ते.
स्टेशन परिसर आणि गाडीचे डबे स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी आपण आमच्याशी सहकार्य करा.
हे बघा, इथे स्टेशनच्या बाजूला एक बिल्डिंग बनते. तुम्हाला मी बिल्डिंग दाखवू शकतो. सो स्टेशनच्या बाजूला बिल्डिंगचं काम चालू आहे आणि I think ते असंच अर्धवट सोडून दिलेलं आहे, जसं की ते अनलिगल असावं.
पेट्रोल, फिल्म, ॲसिड, गॅस सिलेंडर, विद्युत बॅटरी. चालत्या गाडीच्या बाहेर डोकावणे धोक्याचे आहे.
हे बघा, इथे एक पार्किंग एरिया आहे जिथे पूर्णपणे स्कूटर लावलेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. इकडची लोक जे राहणारी आहेत त्यांच्यासाठी पार्किंगचं, स्टेशनच्या आसपास जर तुम्हाला पार्किंग लावायची असेल त्यासाठी ही जागा आहे. आता आपण आलो आहे प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर आणि इथे बाजूलाच एक हे आहे तिकीट घर. हे बघा, हे तिकीट घर असं आहे, पण आता सध्या तिकीट ॲपवरच काढलं जातं किंवा जर तुम्हाला हे बघा ॲप वापरण्यासाठी दिलं आहे, तुम्ही ॲपवरच तिकीट काढलं जातं, त्यामुळे लाईन खूप कमी आहे. आणि आपण आलो आता प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर.
बिना लाइन के मिलेगी टिकट, ये रेलवे की गारंटी है.
या ट्रेनचं तिकीट जी नॉर्मल ट्रेन आहे त्याच्यापेक्षा खूप महाग आहे, त्यामुळे तिथे
तीन परसेंट का आइए रेलवे टिकटिंग का उत्सव मनाएं.
खूप कमी लोक असतात. प्लॅटफॉर्मवर इथे असे छोटे छोटे स्टॉल आहेत जिथे लोक खरेदी करतात. हे बघा, हे स्टॉल असे आहेत, पाण्याची बॉटल वगैरे छोटंफार तुम्हाला मिळेल.
त्यावर कारवाई केली जाईल किंवा त्यांना पुढील स्थानकावर उतरण्यास भाग पाडले जाईल.
हे खाणं एवढं हेल्दी नसतं, तुम्ही बघू शकता.
कृपया टेम्परवर तिकीट घेऊनच आरक्षित डब्यात चढा. धन्यवाद. नमस्कार यात्रीगण, कृपया ध्यान दें, रेलवे के नियमों के अनुसार प्रतीक्षा सूची वाले टिकट यात्रियों को आरक्षित डिब्बे में।
चार वाजून
हे बघा, एक ट्रेन आलेली आहे, ए सी ट्रेन.
चलत लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरून सुटेल.
हे आहे सुलभ शौचालय, ट्रेनच्या स्टेशनच्या एकदम बाजूला. आणि आता आपण प्लॅटफॉर्मच्या बाहेर पडणार आहोत. हे आहे लास्ट स्टॉप, याच्या पुढे कोणताही स्टॉप नाही आहे, बघू शकता तुम्ही. सो अजून दुसरे प्लॅटफॉर्म पण आहेत, पण आपण तिथे नाही जात आहे कारण सेमच असणार आहे. बाकी इथे मेन तिकीट घर आहे, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, हे आहे तिकीट घर. सो ज्यांना ॲपबद्दल वगैरे काही माहिती नाही आहे ते लोक इथे जास्त करून तिकीट काढतात. आणि हा आहे प्लॅटफॉर्म क्रमांक तीन आणि चार. हे बघा इथे लिहिलं आहे. सो आता आपण जाणार आहोत बाहेर, स्टेशनच्या बाहेरचं थोडंसं परिसर दाखवतो. सो आपण आता बघूया ब्रिज हा कुठपर्यंत जातोय, त्यानंतर ब्रिजच्या एंडला आपण ही व्हिडिओ स्टॉप करूया. ओके, चला. हा आहे विरारचा ब्रिज. आपण जो ज्या साईडला आलो आहे ते आहे विरार वेस्ट. तुम्ही बघू शकता इथे आसपासचा परिसर. खूप वेळ झाला आपण चालतोय पण ब्रिज काय संपत नाही आहे. I think हा या कॉर्नरला I think खाली उतरायसाठी आहे, बघूया तिथून उतरूया. अजून पुढे किती लांब आहे आपण इथून बघूया. I think हा मेन हायवेपर्यंत गेलेला आहे. सो तिथपर्यंत मी नाही जात आहे. आता मी हा व्हिडिओ स्टॉप करतो आहे. आता आपण भेटू विरारनंतर याच्या पुढचा जो स्टेशन आहे नालासोपारा, तो नालासोपाराचं स्टेशन आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला दाखवेन. आणि त्याच्यानंतर मग असं करत करत चर्चगेटपर्यंत मी तुम्हाला प्रत्येक स्टेशन आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर दाखवणार आहे. तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली ते सांगा आणि स सबस्क्राईब करायला नका विसरू. धन्यवाद.